आहे रिक्षा तालुक्यामध्ये सुसाट चालताना दिसत आहे. माझ्या पाठीमागं पाहतोय आपण की या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जल्लोष सुरू आहे. आपण त्यांच्याशी बातचीत संवाद साधणार आहोत की कोण बोलतो तुमच्यातलं? सुसाट चालली रिक्षा, काय वाटतंय?
रिक्षा सुसाट चालली. जसा 2014 ते 19ला विकास सुसाट चालला तशीच रिक्षा भले लोकांना 5 वर्ष वेळ लागला दादांचा विकास समजायला, पण तो भूतोना भविष्याचा विकास दादांनी केला. 14 ते 19 केलेला विकासाचा 2242 कोटीचा शाश्वत विकास आणि 19 ते 24 झालेला कागदावरचा विकास लोकांनी प्रत्यक्षदर्शी पाहिला आणि त्याच्यातून दादांना मेरिटच्या कर्तृत्वाच्या जोरावरती मायबाप जनतेच्या या ठिकाणी पाठिंब्यावरती आणि हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सच्चा शिवभक्त तन मन धनाने तालुक्यासाठी आपलं सर्वस्व अर्पण करतोय आणि या भावनेतून जनता ही एक बाजूला या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली आणि त्याच्यात दादांचा खऱ्या अर्थाने निभाव लागेल का नाही अशी लोकांना गरज हे होती, परंतु खऱ्या अर्थानं सच्चा माणसाला न्याय उशिरा का होईना मिळतो म्हणून खरं तर दादांचे कष्ट या ठिकाणी फळाला आले आणि दोनही उमेदवार समोरच्या यांच्यापेक्षा दादा आज 10व्या फेरी अखेर हजारो मतांनी लीडवरती आहे. 20व्या फेरीपर्यंत निर्णायक असा निकाल लागेल ना भूतो आणि भविष्य या शिवभूमीवरती पुन्हा एकदा शरद सोनवणे नावाचा डंका महाराष्ट्राच्या पटलावरती गाजेल यात कुठलीही शंका नाही.
शरद सोनवणेचे इथं का जल्लोष दिसतोय?
ना पक्ष, ना पक्ष, ना नेता, ना पैसा, फक्त सर्वसामान्य कार्यकर्ता. ना पक्ष, ना पैसा, ना नेता, फक्त सर्वसामान्य कार्यकर्ता. आता सगळ्यांना कळालंय एकटा माणूस काय करू शकतो. नेते म्हणजे इथं या पक्षी नेत्यांच्या जीवावर काय होत नसतं. इथं पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
लहरों से डरकर नौका
अजून या ठिकाणी काय कार्यकर्ते दिसतो आपल्याशी बोलायला, अजून कोणी बोलतंय का आपण बघूया. काय वाटतंय? नाही, कोण बोलतंय बाबा बोला.
हा जो विजय झालेला आहे हा सर्वसामान्य जनता आमदार झालेली आहे. तुम्ही पाहताय साहेब, ही सगळी तरुण पिढी जी होती ती दादांच्या पाठीशी होती, महिला वर्ग होता तो दादांच्या पाठीशी होता. जेवढ्या गलिच्छ प्रकारचं राजकारण झालं या राजकारणातून जी दादांना सहानुभूतीची लाट मिळाली, शरद दादा भीमाजी सोनवणे विजय झालेले आहे. जे दोन्ही शरद सोनवणे डम्मी आणले होते ते तुम्ही बघताय, जे खालच्या पातळीला जाऊन राजकारण केलं आणि ही सहानुभूतीची लाट निर्माण झाली आणि आज रिक्षा सुसाट पळालेली. सर,
पिंपळवंडी गावच्या सरपंच माझ्याबरोबर आहेत मेघाताई. रिक्षा सुसाट चालले तालुक्यामध्ये, काय वाटतंय, काय सांगा?
100% ही सर्वसामान्य जनतेची रिक्षा आहे आणि ती सुसाटच चालणार होती. शेवटी सर्वसामान्य माणसाचाच विजय हा ठरलेलाच होता आणि आज हा रिक्षा शरद दादा आमदार झालेत.
तुमच्या गावचे दादा आहेत, काय आनंद आहे, काय वातावरण आहे?
आम्हाला आमच्या गावच्या माणसाचा अभिमान तर आहेच आहे, परंतु जे पूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये दादांची कामं पाहिली, जे कार्यकर्त्यांचे कष्ट पाहिले, दादांचा जो त्याग पाहिला, या सर्वांच्या अनुषंगाने दादा आज, त्यामुळे दादा आज पुढे आहेत.
दादांवरती आरोप झाले, प्रत्यारोप झाले, तुम्ही त्या आंदोलनामध्ये होतात, काय वाटतं?
त्या त्या व्हिडिओचा काही फरक पडलेला नाहीये, उलट त्यामुळे झाला तर आमच्या दादांचा फायदाच झालेला आहे.
आमचे दादा कसे आहेत ह्या जनतेवरूनच समजतंय की आमचे दादा कसे आहेत. हे खराब त्यांच्यावर लावले ना ते खराब नाही, आमचे दादा सत्याचेच आहेत, सत्याचा विजय होणार, नक्की होणार.
आज जुन्नर तालुक्यातील
आम्ही देते, माझं सेपरेट देते.
अजूनही या ठिकाणी काही दिसतात आपल्याला बोलण्यासाठी कार्यकर्ते आघाडीवर. ताई, काय वाटतंय?
रिक्षा अगदी सुसाट वेगाने निघाली आहे. मी माजी पंचायत समिती स्वातीताई ढोले बोलते. दादांचा त्याग आणि कार्यकर्त्यांचा कष्ट, त्याचबरोबर दादा जे तालुक्याचं विजन घेऊन निघालेत, दूरदृष्टी असणारा नेता एकमेव तालुक्याला लाभलेला म्हणजे शरददादा सोनवणे, हे सर्व महिलांना कळलेलं आहे. आणि जे दादांवर जे डमी उमेदवार, दादांवर केलेले जे व्हिडिओ, त्यामुळे उलट लोकांना कळलं की सच्च कोण आणि खोटं कोण हे लोकांसमोर उघडकीस झाल्यामुळे उलट दादांना सुसाट वेगाने रिक्षा निघालेली आहे. आम्ही जे अपेक्षा ठेवली होती त्या अपेक्षापेक्षा जास्त वेगात रिक्षा निघालेली आहे, कारण दादांनी केलेलं कार्य लोकांनी मागील 5 वर्षात बघितलेलं आहे. दादांनी जे रस्त्याचं जाळं तालुक्यात विणलं त्यामुळे लोक एकदम सुस्थितीत जुन्नरला तालुक्याच्या ठिकाणी नारायणगाव, ओतूर, आळेफाटा या ठिकाणी जात होते आणि दादांमुळं गेली 5 वर्ष जी नुकसान झाली हे लोकांच्या लक्षात आलं. मागे झालेली चूक लोक करणार नव्हती, लोक आमच्या मनामनात बोलत होती. आम्ही जो तालुक्यात प्रचार करत होतो लोक म्हणत होती ताई आम्ही त्याच गोष्टीची वाट पाहतोय का कधी 20 तारीख येते आणि आम्ही दादांना मतदान करतोय. दादांचं चिन्ह जरी 9 नंबरला होतं तरी लोकांनी शोधून 9 नंबरचं बटन दाबलं. म्हणजे बघा लोकांनी पण किती मोठं कष्ट घेतलेलं आणि दादांनी किती त्याग केलाय, त्यांनी सुद्धा स्वतःच्या पायातली पादत्राणे बाजूला.
काय वाटतंय, सुसाट चालली रिक्षा?
निश्चितपणे हा जनतेचा विजय आहे.
जनतेचा विजय.
लोकांनी ही इलेक्शन हातामध्ये घेतली, कोणावरही टीका टिप्पणी न करता जुन्नरच्या विकासासाठी ही रिक्षा सुसाट धावणार आहे हे आपल्याला आज पाहायला मिळेल. धन्यवाद.
सत्तेचा विजय झालाय, सत्तेचा.
धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई झालेली आहे आणि जनशक्तीने म्हणजे जनतेने इलेक्शन ताब्यात घेतलेली, खांद्यावर घेतली होती, खांद्यावर, आता तर डोक्यावर घेतलेली आहे हे दिसतंय. आणि खरोखरच जनतेचा विजय हा जनतेने हातात घेतली इलेक्शन. दादांनी कुठेही पैसा वाटला नाही का काही केलं नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. आम्ही सुद्धा महिनाभर दादांसाठी फार तनमन धनाने काम करत होतो. खरोखरच कामाचा माणूस निवडून आला पाहिजे, तालुका मागे राहिला नाही पाहिजे. विधानसभा म्हणजे काय, महाराष्ट्राच्या पटलावर जुन्नर तालुका नेण्याची इलेक्शन आहे, ही काय फक्त खुर्ची मिळवण्यासाठी इलेक्शन नसती. आणि दादाच विजय होणार.
शरद दादांचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या उत्साहात आपल्याला दिसून येत आहेत. खऱ्या अर्थाने अजून 10 फेरी बाकी आहेत, परंतु काय कशा प्रकारे अजून पुढच्या फेरीमध्ये काय चित्र स्पष्ट होते आपल्याला हे लवकरच कळून येणार. रामदास सांगळे, Shivneri Express, Lenyadri, Junnar.